केशवराव भोसले नाट्यगृह आणि खासबाग मैदान आगीच्या भक्षस्थानी, दोन्ही ऐतिहासिक स्थळांचं मोठं नुकसान. कोल्हापूरचा ऐतिहासिक वारसा असणारे संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह, ऐतिहासिक खासबाग मैदान गुरुवारी रात्री साडेनऊच्या सुमारास आगीच्या भक्षस्थानी सापडलं.
अग्नितांडवामध्ये केशवराव भोसले नाट्यगृहाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून या आगीनं खासबाग मैदानालाही पेटवलं आहे. त्याचा वणवा मैदानापर्यंत पोहोचला. या वणव्यामध्ये केशवराव भोसले नाट्यगृहाबरोबरच खासबाग मैदान हे जळून खाक झाले. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच जिल्हा प्रशासन आणि महापालिकेच्या यंत्रणा तातडीनं अथक शर्थीचे बचाव कार्य राबवत होतं. अनेक सामाजिक संस्था आणि मान्यवरांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्यासाठी हातभार लावला आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.